Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रामाणिक आणि मोकळ्या मनाचे व्यक्तिमत्व असणाऱ्या राजू भैया जाधव यांनी नव्या इनिंगला सुरुवात केली आहे. त्यानुसार श्री दत्त ट्रेडर्स या नूतन फर्मसह राजू भैयांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलंय. आपल्या निवासस्थानासमोर सिमेंट, क्रश सँड आणि सळीचा व्यवसाय राजू भैयांनी सुरू केलाय. या प्रसंगी राजकीय क्षेत्रातील दिग्गजांसह परिसरातील नागरिकांनी राजू भैयांना भरभरून शुभेच्छा दिल्यात. राजकारणाबरोबर व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण करत राजू भैया आता ॲक्टिव्ह झाल्याचे पाहायला मिळाले. युवा नेते सुहास भैया बाबर आणि अमोल दादा बाबर यांनी देखील भैयांच्या पाठीशी मोठी ताकद उभी केली आहे. त्यामुळे आगामी काळात विट्यासह आपल्या प्रभागातील लोकांच्या प्रश्नासाठी राजू भैयांची यंत्रणा ताकदीने सज्ज झाली आहे.
हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है. हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है.
हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है. हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है. रोके तुझको आंधियां या जमीन और आसमां, पाएगा जो लक्ष्य है तेरा. लक्ष्य तो हर हाल में पाना है. हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले. क्या दूरियां क्या फासले, मंजिल लगे आके गले. हिम्मत से जो कोई चले, धरती हिले कदमों तले. तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम. तू चल यूं ही अब सुबह शाम, रुकना झुकना नहीं तेरा काम. पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है. हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है. हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे निष्ठावंत शिलेदार आणि बाबर गटातील अव्वल दर्जाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून राजूभैया जाधव यांची तालुक्यात ओळख आहे. ना वाळू तस्करी, ना मटका, ना गुटखा, ना अन्य कोणताही बेकायदेशीर धंदा. राजकारणातील स्वच्छ प्रतिमेचा चेहरा अशी छाप असणाऱ्या सुधीर उर्फ राजूभैया जाधव यांनी आपल्या नवीन इनिंगला सुरुवात केली आहे. त्यानुसार श्री दत्त ट्रेडर्स या नूतन फर्मसह राजूभैयांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. आपल्या निवासस्थानासमोर सिमेंट, क्रश सँड आणि सळीचा व्यवसाय राजूभैयांनी सुरू केला असून ग्राहकांना अल्पदरात या सर्व वस्तू उपलब्ध होणार आहेत. गुढीपाडव्याचे औचित्य साधून राजूभैयांनी ही नवी इनिंग सुरू केली असून राजकीय क्षेत्रातील दिग्गजांसह परिसरातील नागरिकांनी राजूभैयांना भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. राजकारणाबरोबर व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण करत राजू भैया आता ॲक्टिव्ह झाल्याचे पाहायला मिळत आहे. युवा नेते सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांनी देखील आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला मोठी ताकद दिल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळात व्यवसायासोबत आपल्या प्रभागातील लोकांच्या प्रश्नासाठी राजू भैयांची यंत्रणा ताकदीने सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.